करीत आहे मी सर्पमित्र ashik naitame आणि माझ्या या सर्पमित्र ashik naitame या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर अड्याळपासून जवळजवळ सात किमी अंतरावर असलेला कमकाझरी गाव याच्यामध्ये प्रशांत भाऊ मारोडे यांनी त्यांच्या घराजवळ असलेला साप आढळून आला आणि त्यांनी आम्हाला फोन केले की पिवळ्या काळ्या रंगाचा आहे. तर आम्हाला समजूनच आलं होतं की बा तो सतरंजा जातीचा साप असेल आणि हा सतरंजा जातीचा साप banded krait म्हणतात याला. खूप जहाल असा विषारी साप आहे आणि तेवढंच साधा साप म्हणून आपल्या महाराष्ट्रात याची ओळख आहे. जरी जहाल असला तरीसुद्धा हा साप जरा सहसा चावत नाही आणि पण कुणाच्या घरात अथवा परिसरात असा साप आढळल्यास तर कृपया कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. सरळ सर्पमित्रांना बोलवावे आणि चांगल्या सर्पमित्राच्या हातून सापाला रेस्क्यू करावे ही विनंती. धन्यवाद. सर्पमित्र परिवार अड्याळ सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. धन्यवाद.